This is Channels Television's breaking news.
14 April doctor Babasaheb Ambedkar यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भुसावळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यासाठी रावेर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार संजय ब्राह्मणे आले असता त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. प्रसंगी सर्व समाज बांधवांना जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी युवा जिल्हाध्यक्ष बाळाभाऊ पवार, जिल्हाध्यक्षा शमीभाताई पाटील, शहराध्यक्ष गणेश जाधव, तालुका महासचिव गणेश इंगळे, उपाध्यक्ष निलेश जाधव व पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती. यानिमित्त मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. बाबासाहेबांचे स्वप्न जे होतं शासनकर्ते जमात होण्यासाठी, आपल्या भिंतीवर कोरा की आपण शासनकर्ते जमात होण्यासाठी, ते स्वप्न आदरणीय बाळासाहेबांनी पूर्ण करण्यासाठी आता कंबर कसलेले आहे. व बाळासाहेबांच्या आदेशान्वये आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या रावेर लोकसभेमध्ये विजयी पताका फडकवू, हीच आजच्या शुभ दिनी मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. आजच्या या दिवशी आम्ही सर्वांनी एक संकल्प केला आहे की या रावेर लोकसभेमध्ये वंचित आघाडीचा उमेदवार संसदेत पाठवून वंचित, शोषित व दलित वर्गाला न्याय देण्यासंबंधी ज्या ज्या काही भूमिका असतील त्या आम्ही तिथे आदरणीय बाळासाहेबांच्या मार्फत मांडण्याचा प्रयत्न करू. जय भीम.